हाय, हॅलो, नमस्कार. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असाल की ठाण्याचं संपूर्ण घर रिकामं करून मी आता आलेली आहे आई पप्पांकडे. आज शेअर करणार आहे माझ्या माहेरच्या घराची एक खास गोष्ट, जी म्हणजे आमच्या घराला लागून असलेली आमची बाग. आमच्या घराशेजारीच ना फार अशी मोठी मोकळी जागा आहे. ती आमची मात्र नाही, पण बऱ्याच वर्षापूर्वीपासून माझ्या पप्पांनी तिथे खूपशी झाडं लावलेली आहेत आणि आज बरीच वर्षापासून आमची ही बाग आहे, ज्यामध्ये तुम्हाला केळीची, आंब्याची, नारळाची, फणसाची, कडुनिंबाची, जास्वंद वगैरे अशी बरीच झाडं दिसतील आणि इतरही छोटी छोटी बरीच झाडं आलेली आहेत. सध्या पप्पा त्यांच्या इतर कामाच्या व्यापामुळे ना अजून काही झाडं वाढवत नाहीत, पण ही असलेली सर्व झाडं फार जुनी आहेत, त्यामुळे आता ती फार उंच उंच गेलेली आहेत. अजून फणसाच्या झाडाला फणस लागले नाही आहेत, पण इतर सर्व झाडांची फळं आम्हाला भरपूर मिळतात. नारळ तर मोठ्या प्रमाणात मिळतातच, पण यंदा शहाळीसुद्धा भरपूर निघालीत. आणि गेल्या काही वर्षापासून न चुकता आंब्याच्या सीझनमध्ये भरपूर आंबे झाडाला लागतात. आणि इथे तुम्हाला दिसतच असेल असा दगडी खलबत्ता होता आमच्याकडे, जो बाहेर कावळ्यांसाठी पाणी पिण्यासाठी ठेवलेला आहे. आणि तिथे लांब तुम्हाला समोर दिसत असतील पप्पा, आणि तिथे सुद्धा काही केळीची झाडं लावलेली आहेत. आणि एक मस्त असा इलायच्या केळीचा घड आता पप्पा काढतायत, जी छान पिकल्यावरती आर्विक नक्कीच खाईल. बाहेरची इलायची केळी तो नेहमीच खातो, पण त्याच्या आजोबांना फार आनंद होतो की मी त्यावेळी लावलेल्या झाडांची फळं आज माझा नातू खातोय. आपण लहानपणापासून ऐकलेलंच आहे की मेहनतीचं फळ नेहमी गोडच असतं. तर या बागेतली फळं खाताना आम्हाला ते नेहमीच जाणवतं, कारण यामध्ये आमच्या पप्पांची फार मेहनत आहे. इथे पप्पांनी काही नारळ आणि शहाळी सोलून ठेवलेली आहेत आणि जस्ट त्यांनी आता काढून आणलेलं केळीचा घड आणि केळफूलसुद्धा ते दाखवत आहेत. आणि सर्व नारळ सोलण्यासाठी ना ही अशी मशीन आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. आणि आर्विकला नारळ पाणी भयंकर आवडतं, त्यामुळे आजोबा नारळ पाणी काढल्या काढल्या त्याला देणार नाहीत असं कधी होणारच नाही. पावसामुळे आजूबाजूला तुम्हाला बरंचसं जंगल वाढलेलं दिसतच असेल. सरपटणारे प्राणी हमखास आहेत आणि ते पाहत पाहतच आम्ही मोठे झालेलो आहोत. त्यामुळे बागेत जाताना आम्ही फार काळजीपूर्वक जातो. आणि माझ्यासुद्धा या बागेसोबत बऱ्याच आठवणी आहेत. लहान असताना या सर्व झाडांना मी पाणी घालायचे. कधी कधी छोटी छोटी फुलं झाडं लावलेली आहेत. सतत कोणी ना कोणी केळीचं पान मागायला यायचं, मग त्यांना ते काढून देण्यासाठी बऱ्याच फेऱ्या व्हायच्या गार्डनमध्ये. बऱ्याच महिन्यांनी माहेरी आल्यावरती महत्त्वाच्या कामांसोबतच आराम तर चालूच आहे.
आणि प्रत्येक माहेरवाशिणीचं माहेरी आल्यावरती आईच्या हातचं आयतं खाल्ल्याशिवाय तिचं माहेर पण पूर्णच होऊ शकत नाही. आणि माहेरी आल्यावरती माझा नेहमी एक प्रयत्न असतो, ते म्हणजे माझ्या हातचं वेगवेगळं काही काही बनवायचं आणि ते आई पप्पांना द्यायचं, जेणेकरून आईलासुद्धा तितकाच आराम मिळतो. तर असा होता माझा आजचा व्लॉग, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या घराशेजारील आम्ही बनवलेली बऱ्याच वर्षापासूनची आमची छोटीशी बाग तुमच्याशी शेअर केली. I hope तुम्हाला ती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.